नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, सेव्हिंग करणं तर फार गरजेचं आहे. ते सेव्हिंग ॲडिशन करत घेणं, त्यामध्ये मित्रांनो एक कंपाऊंड इंटरेस्ट हा एक गेम आहे. आता कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज, ज्याला आईन्स्टाईननी जगातलं एक आठवं आश्चर्य म्हणलं आहे. ते उगाचच नाही मित्रांनो, कारण की कंपाऊंड इंटरेस्ट एक असा एक आपण एक एक्झाम्पल घेऊया. आपण जेव्हा सायकल सुरू करतो, आपण पॅन्डल मारायला स्टार्ट करतो, त्यावेळी आपल्याला भरपूर ताकद लावावी लागते आपण पॅन्डल मारताना. आणि तेच मित्रांनो, एकदा आपल्या सायकलला गती मिळाली तर आपण पॅन्डल जरी नाही मारलं तरी आपण फ्लोमध्ये सायकल चालवत जातो, आपण फास्ट जातो. ते का मित्रांनो? कारण की आपण पहिली ताकद लावलेली असते. सेव्हिंगमध्ये सुद्धा तोच प्रिन्सिपल मित्रांनो अप्लाय होतो. आपण सेव्हिंग करत राहतो आणि त्यातही आपण कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याजाला जर गेलो ॲडिशनमध्ये, मल्टिप्लिकेशनमध्ये, तर भरपूर छान पद्धतीने आपली सेव्हिंग होणार, आपल्याला एक छान परतावा मिळणार आणि आपण श्रीमंतीच्या वाटेकडे चालत राहणार. पण तेच मित्रांनो, जर मायनसमध्ये असेल, आपण निगेटिव्हिटीमध्ये असो, पण मायनस करत असो, म्हणजे आपले खर्चच भरपूर सारे आहेत, आपण त्यावर डेप्ट घेतलं आहे, आपण लोन घेतलं आहे, मग तिथे सुद्धा एक कंपाऊंड इंटरेस्ट लागतं, ते म्हणजे मायनसचा आणि डिवायडेशनचा. तर मायनसचा आणि डिवायडेशनचा एवढं खतरनाक हे कंपाऊंड इंटरेस्ट लागतं ज्याच्यामध्ये तो माणूस भरपूर कर्जबाजारी होतो. आणि तेच जर ॲडिशनमध्ये आणि मल्टिप्लिकेशनमध्ये असेल तो भरपूर श्रीमंत होतो. आता ते ॲडिशनमध्ये करणंसुद्धा आपल्याच हातामध्ये असतं आणि डिवायडेशन आणि मायनसमध्ये करणंसुद्धा आपल्याच हातामध्ये असतं. त्यामुळे मित्रांनो, कंपाऊंड इंटरेस्टची जी मॅजिक आहे ना, ती भरपूर छान आहे. तीच मित्रांनो तुम्ही अप्लाय करू शकता ॲडिशनसाठी आणि मल्टिप्लिकेशनसाठी LICचा जीवन उत्सव हा प्लॅन घेऊन. कारण मित्रांनो, जीवन उत्सवमध्ये आपल्याला दोन बेनिफिट आहे. ऑप्शन 1मध्ये आपल्याला रेग्युलर लाईफ टाईम पेन्शन भेटू शकते. जर आपण इन्व्हेस्टमेंट केली प्रॉपर पद्धतीने तर आपल्याला आयुष्यभर रिटर्न्स भेटत राहणार, ज्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी एक्स अमाऊंट आपल्याला भेटत जाणार. सोबत मित्रांनो, ऑप्शन 2मध्ये जर तेच अमाऊंट आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज त्याची मॅजिक जर आपल्याला अनुभव करायची असेल तर आपण ऑप्शन 2 घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये 5.5चा कंपाऊंड इंटरेस्ट आपल्याला भेटत राहणार आणि आपली जे इन्व्हेस्टमेंट आहे ती ग्रोथच पकडत राहणार. सेम मित्रांनो, हे सर्व आपण अप्लाय करू शकतो LICच्या जीवन उत्सवमध्ये इन्व्हेस्टमेंट करून. त्यामुळे मित्रांनो, अधिक माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करा मित्रांनो, आणि आपले व्हिडिओज पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. Thank you very much. धन्यवाद.